आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 33,420 पिशव्यांची कांदा आवक ओतूरमध्ये आली होती. बाजार भाव 2-4 वकले 200 ते 221 रुपये प्रति 10 किलो या भावाने 200 ते 221 या भावाने 2-4 वकले विकली गेली. तर गोळे कांदे 180 ते 200 रुपयापर्यंत गोळे कांद्यांना बाजारभाव होता. कांदे 110 ते 170 रुपये, गोलटा गोलटी 50 ते 110 रुपये, बदले कांदे 30 ते 100 रुपयापर्यंत बाजारभाव भेटले. बटाटा आवक 265 पिशवी, बटाट्याला बाजारभाव 50 ते 170 या दरम्यान राहिले. ओतूरमध्ये आठवड्यातून 2 दिवस गुरुवार व रविवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.